सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री शौकत अली शेख, उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यालय, गोंडवडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड.
मी शौकत अली शेख, उपसरपंच, गोंडवडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सी चोवीस तास या वृत्तवाहिनीचा वा वर्धापन दिन आहे आणि त्या वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या ग्रामपंचायतच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचे कामं जे सी चोवीस तास मार्फत होतात, आमच्या गावाकडून कोणत्याही समजा नैसर्गिक आपत्तीचा प्रश्न असो, कोणता शासकीय प्रश्न असो, त्यानिमित्त त्यांचे प्रतिनिधी मजरबाई यांच्या सी चोवीस तास मार्फत आमची माहिती शासनाकडे पाठवतात आणि एक अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मदत करतात. त्यांचे पण अभिनंदन करतो.